श्री स्वामी समर्थ. देवदर्शन घेतांना या गोष्टी टाळाव्यात. मंदिरात जाताना, देवदर्शन घेतांना आपला व्यवहार कसा असावा, आपण कसे वागावे याविषयी आपल्या शास्त्रात बरेच निर्देश देण्यात आले आहेत. पद्मपुराणात बत्तीस सेवापराध सांगितले आहेत. मंदिरात अथवा देवदर्शन घेतांना काय करू नये हे यात सांगितले आहे. या बत्तीस गोष्टी केल्याने देवदर्शनाचे पुण्य तर मिळत नाही, पण उलट अपराध केल्याचा दोष मात्र लागतो. म्हणून धार्मिक वृत्तीच्या प्रत्येकाने मंदिरात जाताना अथवा देवदर्शन घेतांना या बत्तीस गोष्टी टाळाव्यात. मंदिरात वाहन, चप्पल, बूट इत्यादी घालून जाणे अथवा वाहनावर बसून जाणे. देवासंबंधित उत्सव साजरे न करणे अथवा उत्सवात सामील न होणे. देवासमोर जाऊन देवाला नमस्कार न करणे. अशुद्ध किंवा अपवित्र व्यवस अवस्थेत देवदर्शन घेणे. देवाला एका हाताने नमस्कार करणे. प्रदक्षिणेला जागा असताना देवासमोरच एका जागीच प्रदक्षिणा करणे. देवासमोर पाय पसरून बसणे. देवासमोर खाटेवर अथवा पलंगावर बसणे. देवासमोर झोपणे. देवासमोर जेवण करणे. देवासमोर खोटे बोलणे. इतर वेळीही खोटे बोलणे हे टाळावे. देवासमोर जोरात मोठ्या आवाजात बोलणे. देवासमोर परस्पर गप्पा मारणे. देवासमोर रडणे, अश्रू ढाळणे. देवासमोर इतरांशी भांडणे. देवासमोर इतरांना शिक्षा देणे अथवा शासन करणे. देवासमोर दुसऱ्यांवर अनुग्रह, दया, कृपा करणे. देवासमोर स्त्रियांवर रागावणे अथवा स्त्रियांप्रती वाईट बोलणे. देवासमोर अंगावर कंबल अथवा चादर ओढून घेणे. देवासमोर दुसऱ्यांची निंदा करणे. देवासमोर दुसऱ्यांची स्तुती करणे. देवासमोर अपशब्द बोलणे. देवासमोर अधोवायूचा त्याग करणे. ऐपत असतानाही गौण उपचारांनी देवाची पूजा करणे. देवाला नैवेद्य, भोग लावणे, दाखवल्याशिवाय खाणे. नवीन ऋतूतील येणारे फळ, सीझनल फळ देवाला अर्पण केल्याशिवाय खाणे. वापरलेले अथवा वापर करून उरलेल्यातील वस्तू देवाला अर्पण करणे. देवाकडे पाठ करून बसणे.
देवासमोर दुसऱ्यांना नमस्कार करणे. गुरूंचा अनादर करणे. गुरूंची स्तुती न करणे. स्वतःच स्वतःची स्तुती करणे. कोणत्याही देवांची निंदा करणे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.